जर मी तुम्हाला सांगितलं की तुमचं नशीब बदलवणारा चमत्कार रोज तुमच्या उशीजवळच असतो, विश्वास बसणार नाही ना? हो, पण ही गोष्ट खरी आहे. कथेचं शीर्षक आहे उशीजवळ ठेवलेली श्रद्धा, नशीब उजळवणारी गोष्ट. रात्रीचं वातावरण अगदी शांत होतं. आकाशात चांदण्याने भरलेलं आभाळ आणि थोडीशी मंद हवा वाहत होती. एका गावात एक मुलगी राहत होती. तिचं नाव आर्या. आर्या मेहनती, प्रामाणिक, पण सतत चिंताग्रस्त. प्रत्येक दिवस ती खूप काही करते, पण काहीच जमत नाही. जणू नशीब तिच्याकडे रुसलेलं होतं. रात्री ती उशीवर डोकं ठेवायची, पण झोप कुठे लागायची? विचार, चिंता, दुःख आणि अपयशाचे प्रसंग सगळं मनात फिरत राहायचं. एका दिवशी तिच्या गावात एक वृद्ध साधू आले. शांत चेहरा, हातात जपमाळ आणि ओठांवर हसू. आर्याने त्यांना आपलं मन मोकळं सांगितलं. ती म्हणाली, स्वामीजी, मी खूप मेहनत करते, पण माझं नशीबच माझ्यावर रुसले. साधू हलकसं हसले आणि म्हणाले, बाळा, नशीब दूर नाही, ते तुझ्या जवळच आहे. फक्त तू झोपताना उशीजवळ ठेवायला विसरतेस त्या गोष्टी ज्या नशीब उजळवतात. आर्या थोडी चकित झाली. कोणत्या गोष्टी स्वामीजी? पहिली गोष्ट, श्रद्धा. साधू म्हणाले, उशीजवळ स्वामींचा फोटो ठेव. तो फोटो नाही, ती तुझी श्रद्धा आहे. झोपताना स्वामींचं नाव घे आणि म्हण, स्वामी, उद्याचा दिवस माझ्यासाठी सुंदर करा. त्या रात्री आर्याने छोटा दिवा लावला आणि स्वामींचा फोटो उशीजवळ ठेवला. ती मनोभावे प्रार्थना करू लागली. त्या दिवशी तिला खूप दिवसांनी शांत झोप लागली. स्वप्नातही तिला स्वामींचं दर्शन झालं. गोष्ट दुसरी, कृतज्ञता. दुसऱ्या दिवशी सकाळी ती प्रसन्न मनाने उठली. साधूंचं बोलणं तिला लक्षात आलं. त्या रात्री तिनं उशीजवळ एक चिठ्ठी ठेवली. ती लिहित होती, आज मी कशाबद्दल कृतज्ञ आहे? ती लिहायची, आईच्या प्रेमाबद्दल, पावसाच्या थेंबाबद्दल, सूर्याच्या किरणांबद्दल. हळूहळू तिचं मन बदलायला लागलं. ती नकारात्मक विचारांऐवजी आभार मानू लागली. गोष्ट तिसरी म्हणजे सुगंध. साधूंनी सांगितलं होतं, ज्याला सुगंध आवडतो त्याचं मन कधी अंधारात राहत नाही. त्या दिवसापासून आर्या दररोज उशीजवळ दोन मोगऱ्यांच्या पाकळ्या ठेवू लागली.
त्या सुगंधाने तिच्या मनात शांतता निर्माण झाली. काही दिवसांनी आर्याच्या चेहऱ्यावर तेज आलं. ती आनंदी, आत्मविश्वासू झाली. तिला एक चांगली नोकरी मिळाली. घरात शांतता परत आली. तिचं नशीब बदलायला लागलं. एका रात्री ती पुन्हा साधूंच्या भेटीला गेली आणि म्हणाली, स्वामीजी, आता सगळं बदललं आहे, पण हे नशीब बदललं कसं? साधू म्हणाले, नशीब बदललं नाही, तू बदललीस. तुझ्या श्रद्धेने, कृतज्ञतेने आणि शांततेने विश्व बदललं. शेवटचा संदेश. रात्री झोपताना उशीजवळ ठेवा स्वामींचा फोटो, कृतज्ञतेची चिठ्ठी आणि सुगंधी फुलं. हृदयात प्रार्थना हे फक्त वस्तू नाही, ही तुझ्या आत्म्याला ऊर्जा देणारी चिन्ह आहे. हीच ती गुप्त किल्ली जी नशीब उजळवते. धन्यवाद. नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब.